नमस्कार मित्रांनो, बातमी मागची बातमी या विशेष बातमीपत्रामध्ये आपण आता महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. काल पंधरा ऑगस्ट होता, आपला स्वातंत्र्य दिन. पंतप्रधान मोदींनी लाल किल्ल्यावर खूप महत्त्वाचं भाषण दिलं. पण त्याच वेळेस म्हणजे त्याच वेळेस म्हणजे त्यावेळेस नाही, सगळ्या संध्याकाळी आपल्याकडं सकाळ होती, आपल्याकडची संध्याकाळ म्हणजे अमेरिकेतली सकाळ. तर तिथं अलास्कामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांची खूप महत्त्वाची बैठक झालेली आहे की त्या बैठकीकडे आपल्या सगळ्या भारतीयांचं लक्षसुद्धा लागून राहिलेलं होतं. आता ही बैठक का झाली, तर जे गेली दोन वर्ष युक्रेन आणि रशिया यांचं युद्ध चालू आहे, तर त्याच्यामध्ये काहीतरी तोडगा निघावा म्हणून डोनाल्ड ट्रम्प खूप प्रयत्न करत होते. त्यांनी त्यांच्या निवडणुकीला उभं राहताना वचन दिलं होतं की मी निवडून आले की एका दिवसात हे युद्ध थांबेल. पण आता त्यांना शपथ घेऊन आठ महिने झाले तरी त्यांना ते काही जमलेलं नाही. तर त्याच्यासाठी त्यांची तळमळ चालली होती आणि त्यांनी ते मीटिंग अरेंज केली अलास्कामध्ये. आता अलास्का कुठं आहे, तर ते रशिया चीनच्या अगदी सीमेवर आहे. पूर्वी अलास्का हा रशियाचाच भाग होता, पण पूर्वी त्यांना पैशाची अडचण असल्यावर त्यांनी तो अमेरिकेला ऐंशी लाख डॉलरला विकला होता. पण त्यांच्या सीमा दोघांच्यामध्ये फक्त ऐंशी किलोमीटरचं अंतर आहे. ती जागा मुद्दाम निवडली की मग पुतीनला काही धोका झाला तर रशियाचं सैन्य तातडीने तिथं दाखल होऊ शकेल, ही काळजी घेण्यासाठी म्हणून अलास्का निवडलेलं होतं. तीन तास मीटिंग चालली त्यांची. ट्रम्पने त्यांना आग्रह केला की तुम्ही त्यांची युद्ध थांबवा, बांब हल्ले थांबवा, त्यांची जमीन परत करा, आम्ही तुम्हाला मदत करू. त्यांचा नेहमीच आम्ही तुमचा व्यापार वाढवू, तुमच्यावरचे सँक्शन दूर करू, नाही का. पण व्लादिमीर पुतिन याला त्याला नकार दिला की आम्ही जी जागा आता पंचवीस तीस टक्के भूभाग युक्रेनचा जिंकलेला तो परत देणार नाही. आणि आम्हाला अट म्हणजे अशी आहे की युक्रेनने नाटोचं सदस्यत्व घेता कामा नये. पहिली अट तीच होती, म्हणजे युक्रेनवर हल्ला केला त्याचं कारण तेच होतं की युक्रेनचा जो अध्यक्ष आहे झेलेन्स्की हा वेडसर आहे. पूर्वी म्हणजे तो विनोदी नट म्हणून काम करायचा, पण त्याला राष्ट्राध्यक्ष झाल्यावर त्याची काही पासपोर्ट, अख्खं देश झोडपळून गेला, सगळी जनता देशोधडीला लागली, तरी त्याचं ते आपलं आहेच की आम्हाला नाटोचं सदस्यत्व पाहिजे. आता नाटोचं सदस्यत्व का पाहिजे, तर नाटोचं सदस्यत्व झाल्यानंतर युक्रेनवर रशियाने काही हल्ला केला तर संपूर्ण युरोप अमेरिका एकत्र होऊन त्यांच्यासाठी लढतील.
आत्ता पण लढतात आहे ना, पण पाठीमागून करतात. तुम लढो हम कपडे थांबवतो, आम्ही शस्त्र देतो, तुम्ही लढा, आमचे शस्त्र विकत घ्या. आता अमेरिकन शस्त्र पुरवले, त्याच्या बदल्यात काय सांगितलं की तुम्हाला तिथलं आम्हाला सगळ्या खाणी आम्हाला अमेरिकन कंपन्यांना द्या. म्हणजे अमेरिका फुकट काही देत नाही आहे. अमेरिकेचा हा व्यवसाय आहे की युद्ध जगामध्ये भडकवायचे आणि त्यांना शस्त्रास्त्र पुरवायचे, हा त्यांचा व्यवसाय पूर्वीपासून काळापासून चालत आलेला आहे. आता हे युक्रेनचे जे हट्ट आहे तो व्लादिमीर पुतिन यांनी नाकारला आणि सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत तो जर युक्रेन नाटोचा सदस्य होत असेल तर आम्ही त्याला पूर्ण नष्ट केल्याशिवाय राहणार नाही, आम्ही पूर्ण युक्रेन ताब्यात घेऊ आणि त्याला तुम्हाला काय करायचं ते करा. मग तीन तास चर्चा होऊन सुद्धा ही मीटिंग थोडीशी म्हणजे काहीही त्याच्यामध्ये निघालं नाही आणि ती संपली. पुढची मीटिंग आम्ही लवकरच घेऊ, मॉस्कोला भेटू असं जरी ट्रम्पनी सांगितलेलं असलं तरी त्यांच्या बोलण्यामध्ये दम नव्हता. तुम्ही जर त्यांचं हे पाहिलं असेल प्रेस कॉन्फरन्स, त्यांचा चेहरा पडलेला होता, त्याच्यामध्ये त्यांना काही इंटरेस्ट वाटत नव्हता. व्लादिमीर पुतिन मात्र जोशात होते. आता हे युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी प्रयत्न करण्यापूर्वी ट्रम्पनी भारताला धमकी दिली की जर आमची चर्चा सफल झाली तर आम्ही भारतावर आणखी टॅक्स टेरिफ लावू, म्हणजे आता पन्नास लावला तर अजून पन्नास टक्के लावू, शंभर टक्के करू. आता तुमच्या दोघांची मिटिंग आहे, युक्रेन रशिया युद्ध, भारताचा काय संबंध? पण त्यांना अपेक्षा अशी होती की तुम्ही जे पेट्रोल डिझेल खरेदी करता त्याच्यामुळं रशियाला ताकद मिळते आणि रशिया युद्धासाठी कायम तयार राहतो. ते भारताने त्यांच्याकडून डिझेल खरेदी करणं किंवा क्रूड ऑइल खरेदी करणं बंद केलं तर रशिया हातघाईला येईल. पण भारतापेक्षा चीन जास्त खरेदी करतो नाही का? चीन रशियाच्या जवळजवळ क्रूड ऑइलच्या विक्रीतले एक्केचाळीस टक्के भाग एकटा चीन उचलतो, भारत तीस टक्केच उचलतो. मग चीनवर का नाही बंधनं घातले? तर चीनकडून अमेरिकेला जे रेअर अर्थ आहे ते येतं, महत्त्वाचं मटेरियल येतं. चीनने त्याच्या ट्रम्पमध्ये लावले होतं, आम्ही तुम्हाला सत्तर टक्के लावू, पन्नास टक्के. चीनने लगेच त्यांना तो माल पुरवठा बंद केला. त्याच्याबरोबर अमेरिका लगेच शरण आलं की नाही नाही तुम्हाला आम्ही आता पंचवीस टक्के लावू, तुम्ही आमचा माल बंद करू नका. म्हणजे अमेरिकेला हीच भाषा समजतं, ठोशास ठोसा जशास तसं. मग त्यांना अपेक्षा का होते की दम भारताला देण्यामागं की भारत आणि रशियाचे मैत्री संबंध चांगले, भारत दबाव आणेल की बाबा ते मिटून घ्या, म्हणजे आमच्यावर ते पन्नास टक्के टेरिफ बंद केले. पण भारताने कधी त्यांना व्हॅल्यू दिलेलीच नाही. तुम्ही पन्नास टक्के लावा नाही तर पाचशे टक्के लावा, आम्ही तुम्हाला विचारतच नाही ना, आम्ही तुम्हाला माल पुरवठाच बंद करतो.
तुमचं पन्नास टक्के पाचशे टक्के नाही तर अजून हजार टक्केला तुमच्याजवळ ठेवा. भारताने ही भूमिका जाहीर केल्यामुळं काय झालं की अमेरिकेतले जे सल्लागार होते किंवा त्यांना एक आश्चर्याचा धक्का बसलेला की आपल्याला जे वाटलं होतं की आपण पन्नास टक्के लावल्यावर भारत एकदम हवालदिल होईल, त्यांचे लगेच पंतप्रधान भेटीला येतील, अहो असं करू नका, आम्ही तुमच्या अटी मान्य करतो आणि मग आपल्याला पाहिजे तसं आपण अटी ठेवू आणि करार करून घेऊ, ही त्यांची जी नेहमीची पद्धत आहे त्याला मोदींनी मोठा तडा दिलेला आहे. त्याच्यामुळं अमेरिकेतले जे त्यांचे सल्लागार आहेत ते सुद्धा हादरून गेले की नक्की आता करायचं काय. त्यांना भारतातली शेतकी बाजारपेठ, दुग्धजन्य बाजारपेठ मोकळी हवी, म्हणजे त्यांच्या अमेरिकेतला मका, गहू, सोयाबीन हे भारतात विकायला परवानगी पाहिजे, अमेरिकेतलं दूध, दुधाचे पदार्थ विकायला परवानगी पाहिजे आणि भारताने या दोन्ही गोष्टीला नकार दिलेला आहे. कारण ते जर भारतामध्ये विकायला सुरुवात झाली तर आपल्या शेतकऱ्यांना मोठं नुकसान होऊ शकतं. मग आता याचे परिणाम काय की कालची जी मीटिंग असफल झाली तर कदाचित चिडून रश अमेरिका भारतावर अजून टेरिफ लावू शकतो, पण त्याचा उपयोग भारतावर काहीही म्हणजे परिणाम होणं शक्य नाही. कारण भारताने कदाचित हे मोदी मनकवडे असतील किंवा ज्याला अंतर्ज्ञानी म्हणतो की त्यांनी पहा सहा महिन्यापासून साऊथ आफ्रिका, लॅटिन अमेरिका, इतर जपान वगैरे यांच्याशी मैत्री वाढवत नेली, त्यांच्या बाजारपेठा आपल्याला मोकळ्या करून दिल्या. त्याच्यामुळं अमेरिकेचा जो माल आपण एकूण आपलं टोटल जो निर्यात होते त्यातला वीस टक्के माल फक्त अमेरिकेला जातो, त्याच्यातला दहा टक्के तर मेडिसिन औषधच असतं आणि औषधावर त्यांनी टॅक्स मात्र लावलेला नाही की ते द्या, कारण आमच्या आम्हाला अमेरिकेला गरज आहे, मग त्याच्यावर आम्ही टेरिफ नाही लावत, पण बाकीच्या याच्यावर लावतो. मग भारताने सांगितलं आम्ही औषधं पण पाठवत नाही. मागच्या आठवड्यामध्ये पन्नास टक्के ऑर्डर त्यांनी कमी केला, म्हणजे आम्हाला पन्नास टक्केच माल पाठवता येईल. त्याच्यामुळे अमेरिकेमध्ये मेडिकल इमर्जन्सी निर्माण झालेली आहे. आपल्याला याचा एक फायदा असा झाला की चीन भारत जवळ यायला लागलेले आहेत. चीन भारतामधले जे वादाचे मुद्दे होते ते वादाचे मुद्दे सोडवण्याचं चीनला गरज भासायला लागलेली आहे. त्याच्यामुळे चीनने पा गेल्या लागोपाठ तीन वेळा भारताशी मैत्रीचा हात पुढं केलेला आहे की आम्ही अक्साई चीन परत देऊ. विमानं जी बंद होती, भारतचं चीनमध्ये डायरेक्ट विमान बंद झाले होते, तर ती सुरू करायचं सुरू झालेलं आहे. त्याच्यानंतर भारत चीन सीमा लागून आहे, त्याच्यामुळे नथुला खिंड आणि एक सिक्कीम जवळचे खिंड, त्या खिंडीतून सुद्धा व्यापार जमीन मार्ग चालू करता येईल याची चाललेलं आहे. चीनचे परराष्ट्रमंत्री जे आहेत वांग यू, ते सुद्धा भारतामध्ये आता एक दोन दिवसात म्हणजे सोमवारी येतील आणि आम पंतप्रधान मोदींच्या भेटीबद्दलची तयारी, काय करार करता येतील, व्यापारी करार किंवा इतर काही मदत, त्याच्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. म्हणजे आपल्याला जे अमेरिकेतली बाजारपेठ कमी झाली ती आपल्या भारतात चीनमध्ये मिळायला लागली. आता प त्याला प्रतिसाद म्हणून चीनने काय केलं की भारताकडून परवा डिझेल खरेदी केलं, चार लाख बॅरल भारताकडून डिझेल खरेदी केलं, जे आपण रशियाकडून घेतो आणि रिफाईन करून युरोपियन कंट्रीला विकत होतो. तर ते युरोपियन कंट्रीला आपण विकायच्या ऐवजी काय केलं, चीनला दिलं. आता युरोपियन कंट्रीमध्ये कसं ते रुबाबामध्ये नेहमी त्यांना सवय भारताला डॉमिनेट करायचे, त्यांची हवालदी त्यांची नाडी टाईट झाली, कारण त्यांना रशियातून ते वेल विकत घेता येत नाही, भारत पुरवत होता ते भारताने पण बंद केलं. त्याच्यामुळं ते हाताघाईला आले की आम्हाला पाठवा, आम्हाला पाठवा, आम्हाला असं करू नका. पण ते पाठिंबा तुम्ही अमेरिकेला देता, त्यांच्या कोणत्याही कृत्याला तुमची होला हो असते, मग आम्ही तुम्हाला पण पाठवतो, अमेरिकेला पाठवत नाही तुम्हाला पाठवत. भारत मजबूत देश झालेला आहे. पूर्वीसारखा कोणाच्या पुढं मान झुकवणार तुम्ही म्हणाल तसं असं काही राहिलेलं नाही. आता भारताबरोबर तर अमेरिकेवरचा व्यापार कमी झाला, चीन रशियाबरोबर वाढलेला आहे. आपल्याला ब्राझीलने बाजारपेठ मोकळी करून दिली, ऑस्ट्रेलियाने करून दिलेली आहे, जपानने सुद्धा दिली की आमच्याकडं तुम्ही हे माल पाठवा, आम्ही दुसरीकडून मागवायच्या ऐवजी तुमच्याकडून मागवू. भारताच्या बासमती तांदूळाला अमेरिकेमध्ये मोठी बाजारपेठ, म्हणजे एकूण जे बासमती निर्यात होते त्यातली पन्नास टक्के निर्यात अमेरिकेला व्हायची. त्यांनी पन्नास टक्के अमेरिकेमध्ये बासमतीचे रेट खूप वाढलेले आहेत. सगळे लोक ट्रम्पला शिव्या घालतात. मग आपण सांगितलं की आम्ही तुम्हाला बासमती पण पाठवत. आपण तो बासमती तांदूळ दक्षिण आफ्रिकेमधल्या देशांना पाठवला, काही ऑस्ट्रेलियाला पाठवला, काही जपानला पाठवला. त्याच्यामुळे आपल्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालं असं अजिबात नाही. त्यांना एक अमेरिकेला विकायच्या ऐवजी दुसऱ्या देशाला विकायचं झालं. त्याच्यामुळं गेल्या पंधरा दिवसामध्ये भारत एक प्रबळ राष्ट्र म्हणून पुढं आलेला आहे. आपला स्वाभिमान आपण कायम ठेवून अमेरिकेला टक्कर द्यायला सुरुवात केलेली आहे. आता अमेरिका जास्तीत जास्त त्रास देण्याचा प्रयत्न करेल तर भारताने त्यांना वॉर्निंग दिलेली आहे की आम्ही तुमचं फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि ॲमेझॉन हे टोटली बंद करू. इथं आमच्यामध्ये व्यवहारच करायचा नाही, जाहिराती गोळा करायच्या नाहीत. जर असं झालं तर या कंपन्यांचं अब्जावधी डॉलरचं नुकसान होतं, अब्जावधी डॉलरचं नुकसान होतं. ॲमेझॉन साठ कोटी ऑर्डर भारतातून मिळवतो.
एका ऑर्डर मागं शंभर रुपये कमवले असं आपण गृहीत धरलं तर किती पैसे होतात पहा. त्यांचं एवढं नुकसान एका कंपनीचं होतं, इंस्टाग्राम फेसबुकचं किती होईल ते प्रश्न. मग त्या कंपन्या आता ट्रम्पवर दडपण आणायला लागल्या की तुम्ही आमची एवढी मोठी बाजारपेठ बंद पाडू नका, तुम्ही भारताबरोबर तर समझोता करा. त्याच्यामुळं आपण टाईट राहिलो, आपण न दबल्यामुळं अमेरिका आपापच आपल्याला शरण आल्यासारखं दिसत. आज तुम्हाला ही महत्त्वाची बातमी द्यायची होती. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्समध्ये तुमचं मत अवश्य द्या. रामकृष्ण.